शांताराम भाऊ, पहा आपल्याला आयडिया आयडिया करावं लागते. एवढा माल का भेटला ना आपल्याला, माला मालच आहे पण.
त्याचं मावर सोडणार तू, त्याचं टेन्शन नको घेऊ. माल कसा काढायचा, येईल कसं बाहेर काढायचं हे बरोबर मला माहित आहे.
हो ते बरोबर आहे, पण पहिले ते आपल्या गावाला फोन करून सांगा ना, कंदिलाबाजी भेटले म्हणा आम्ही घेऊन येऊ राहिलो, नाही तर ते पटकन इथं आले तर आणखी हिशे वाळाचे याच्यात.
हो राजू शांताराम भाऊ, ते काम पहिले करा तुम्ही, नाही तर पहिलेच ते एखादं हे हनुमानाच्या शेपटीसारखे राजू एक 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 वाळतच चालला ना याच्यात. लय जण झाले आणखी गोंधळ व्हायचा. आणि आवाज करू नका चुपचाप, जरा आवाज मोठ्यानं काढू नका.
तर थांब ना, मी लावतो आता फोन लावतो त्याले. हॅलो, हा बोला शांताराम भाऊ, काय लागला गेला का नाही पत्ता? इकडे राजू आम्ही पाहू आलो पण इथं नाही आले म्हणते. हो त्यासाठीच फोन केला मी. हा. ते आता भेटले इथं आम्हाला, इथं बस स्टँडवर बसलेले होते, इथं दोघंही भेटले. येतो मी त्यांना घेऊन येतो, जरा साधा उशीर होईल इकडं पण येतो आम्ही घेऊन, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. त्या सगळ्याला घेऊन ते घरी जा. बस स्टँडवर एवढ्या उशीरपर्यंत काय करत होते तिथं ते? जाऊ द्या ना, मी घरी आलो की सांगतो तुम्हाला सविस्तर. तुम्ही एक काम करा फक्त, त्या बाकीच्या सगळ्यांना बी घेऊन या, देवदास गिवदासले सगळ्याला फोन लावा आणि डायरेक्ट तुम्ही घरी चालले जा, आम्ही येतो घरीच. बरं ठीक आहे ना, भेटले म्हणजे चांगलं झालं बा. चला एक तास बरं झालं. बरं ठीक आहे, आम्ही जातो मग आता घरी. जा जा, काही टेन्शन नका घेऊ आणि कोणाला फोन घेऊन नका करू. जमलं का शिवलाल? आता याचं काही टेन्शन नाही, हे जाते आता घरी, घरी जाऊन झोपतेत मस्त आरामात.
जमलं आता, एक नंबर जमलं. आता फक्त येले कसं बाहेर काढायचं आणि ते माल कसा काढायचा ते चला फक्त, चला तिकडं.
काऊ कोणती लाबाजी वरती काय चालू चलो मॅनेज गिनेज केलं का नाही शिवलालनं?
अबे शिवलाल म्हणते ना त्याले, कोणाला कसं बाटलीत उतरायचं ते त्याला बरोबर माहित आहे. तुम्हाला नाही का मॅनेज केलं? तू तर लगे करत जा तेव्हा, पण कसं शिवलालचा फोन आला की लगे हो म्हणायला तयार झाला.
बोलले का त्याला काय जादू आहे का माहिती, ते त्या बोलण्यात बरोबर घेते रे ते, बरोबर काय कसं बोलायचं, कोण कोणाची कितीपर्यंत आहे ते बरोबर माहिती आहे त्याले. ते जाऊ द्या, पण त्यांनी आणखी आपले कट्टे नाही दिले ना, तोपर्यंत आपले कट्टे तरी भरणं झाले असते ना.
बोलले का ते तरी झालं असतं, पण का आता मोबाईल फोन लावता का माझ्या मोबाईलची बॅटरी बी संपली रे.
एक करा कंदील अभिजी, आता आम्ही मनोरा करतो आणि तुम्ही वरती जा, वरती जा आणि पहा बरं, कारण की टाइम घालवताच जमत नाही ना आपल्याला, लवकरात लवकर करावं लागेल ना याचा काय करायचं ते.
होले का? आणि एक तर काय रे का भूक लागली ना बे, काय रे त्या बिस्किटानं कुठे पोट भरते का?
तरी तर अर्ध्यापेक्षा जास्त बिस्किट तुम्हीच दाबले हो. हा तरी म्हणता तुम्ही भूक लागली.
आहे ते बी ते फुसके बिस्किट राहते तर का त्या का पोट भरते?
ते जाऊ द्या, चला ह्या पटकन, ते पटकन जा आणि हे करा. एकदा आपण बाहेर निघाले, हे माल घेऊन निघालं की मग टेन्शन नाही ना, मग तर कोण्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन खा ना.
बरं ठीक आहे, पाय तुम्ही.
हो काय कानावर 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 पाय ठेवला का हो कंदील आबजी?
बरे पाय मी आता वरती जातो. हा
शांताराम भाऊ, हे बघा, या चंबरच्या खाली आहे भुयारी मार्ग.
हम्म केवढा घोर झाला आता. हे अपयशाला यायला लागत होत का मातोंडाच्या समोर? ए झुमरे, काय काम आहे तुझे? पुढे पुढे काय करू राहिला?
काय राजू कंदील आबाजी, हा मस्त मजा करून आलो. हा
ए शिवलाल, या अपयशाला जरासं तिकडे बाजूला ठेव ना. हे माझ्यासमोर डोळ्यासमोर येऊ नको रे.
अहो कंदील आबाजी, कल्ला नका करू ना.
येले पहिले मानजरीचा दूर कर, येले दूर कर पहिले.
झुंबर, एक काम कर बरं, तू तिकडे जा, तिकडे जाऊन लक्ष दे, कोणी आलं तर सांगतो आम्हाला.
काय राजू शिवलाल भाऊ थांबलो असतं तर काय होतं?
हा टाइम नको घाल ना तू, जा बरं, जा पटकन जा तिकडं. आम्हाला पहिले हे करू दे ना, नाही तर आणखी सगळा गोंधळ होईल ना.
बरं जातो बा तिकडं.
अहो कंदील आबाजी, तुम्ही काय आले वरती, सगळा गोंधळ करता का?
अबेले काय ते तुम्ही कट्टेच तर नाही दिले बे. कट्टे गिट्टे दिले असते तर काय पोते गिट्टे तर आम्ही भरलं असतं तोपर्यंत, म्हणून मी वरती हे करायला आलो. हे झुमरे आला माझ्यासमोर अपयश या.
त्याचं काही नाही होत, सगळं मॅनेज झालं आता. शांताराम भाऊ आहे ना, शांताराम भाऊ असल्यावर तुम्ही काय टेन्शन घेता? थांबा, कट्टे किट्टे घेतो देतो तुमच्याकडं आणि ते भरा पटापट.
या कंदील आबाजीने थांबू दिलं असतं जमला नसतं का? हा मग तेव्हा पैसे आहे मग ते इकडे पाठवलं मला. ताणही लागली मग काय करावं आता, पाणी आहे का याच्यात पाहू दे. याच्यात तर काहीच नाही रे बाबा, हे पाणी सगळं पिलं वाटते हे. हा तिकडे दिसते बा काहीतरी हाय वाटते पाणी तिकडे. थांब थांब, चला एक गोट पाणी पिऊन या बा पटकन. पहा बरं पैशावाल्याचं काम, बा बिसलेरीच्या बॉटला बी फेकून देते तर. जाऊ द्या, गिलासात आहे बा पाणी, पटकन प्या लागल आणि जा लागल. डोक्याला काय लागलं रे?
कायचा काच फुटाचा आवाज आला? कायचा काच फुटला कडे? चोरगीर तर नसेल आला ना? चला तिकडे सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कॅबिन मध्ये जाऊन पाहा लागल, त्या स्क्रीनवर पाहा लागल काय गडबड आहे का काय.
हम्म ग्लासे फुटला बा हे. हा काचाचा आवाज तर नसेल केला कोणाले? चला इकडून फटकन सटका लागल, नाही तर मग शिवलाल भाऊचं काही सांगणार नाही. शिवलाल भाऊ ते कंदील आबाजी मलेच हे करतील. चला पटकन चला.
बाकी तर काही नाही दिसू राहिलं, पण हे दोन तीन कॅमेरे बंद कसे काय? मम्मीने बंद केले का? मम्मीला विचारून पाहा लागल.
जगदीश, घरातल्या घरात फोन लावला, काय आहे रे? काय झालं?
मम्मी जरा तू इकडे ना, इकडे इकडे आपल्या या कॅम्प्युटरच्या हॉलमध्ये ये. हे आपले सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे जे स्क्रीन लावले आहे ना, तिथे ये लवकर पटकन ये.
काऊन रे, काय झालं? झाली थांब, आली आली. अरे जगदीश, काय झालं?
स्क्रीन पाय ना, हे पाय ना, हे कॅमेरे तो बंद केले का?
मी कशाला बंद करल? आणि ही कॅमेरा तर आपल्या त्या याच्यातले आहे, त्या खजिन्याच्या तिकडचे आहे ना.
हो ना, ते दोन तीन कॅमेरे बंद आहे. आणि हे बाई, हे हे इकडे दोन तीन कॅमेरे आहेत, त्याच्यावर बी काय काय तरी आडवं काहीतरी ठेवलेलं आहे, ते काय दिसून नाही राहिलं, सगळं असं झु- धुकत धुकत दिसते.
काय गडबड रे, त्या मागच्या वेळच्या सारखी चोर तर नाही आले ना? आणि हे आपले नोकर सगळे झोपलेले आहे का? हा, डळाडूळ झोपू राहिले वाटते ते, त्याला आवाज द्यायला लागेल ना.
थांब, मी काय म्हणतो मम्मी, आताच काय आवाज देऊ नको त्याले, कारण चोर गिर आले असेल तर आपल्याला गडबड होईल ना. थांब आपण पहिले हे बा, मी काय म्हणतो, जरा गपचूप जाऊन पाहू आपण काय आहे ते, काय गडबड आहे ते, मग माहित पडते आपल्याला.
अरे चाल मग, चाल पटकन सांभाळून चाला, मागच्या वेळच्या सारखं नाही तर मग ते बंदुका गिंदुका घेऊन असेल तर ते पटकन कानाला लावतील आणि आणखी परत हे करतील.
ना तेच तर मग मग मी काय म्हणतो, तू इकडून आपल्या हॉलकडून जा आणि मी इकडून जाऊ पाठीमागून जातो.
बरं चाल मग पटकन चाल.
मोबाईल सोबतच ठेव, काही गडबड वाटली की लगेच पोलिसाला फोन लावायचा. अशा ह्या झुमऱ्यानं काय गोंधळ केला बे? हा, काच फुटाचा काहीतरी ग्लास फुटला वाटते, त्याच्या हातून पडला काय?
हे इकडे काशीनाथ आणि बबनराव एवढ्या रात्रीचे काय करू राहिले?
पण भाऊ ते बघा तिकडून खादूर मॅडम येऊ राहिल्या. हम्म, आवाजाच्या जागे झाले वाटतं भाऊ त्या. आल्या तर सांगतो, काहीतरी आवाज आला म्हणा आम्हाला, म्हणून आलो म्हणा आम्ही.
बबनराव, काशीनाथजी, काय करू राहिले तुम्ही इथं?
हो मॅडम, ते काय आवाज आला आम्हाला काहीतरी फुटल्यासारखा, काच फुटल्यासारखा, म्हणून आम्ही बघायला आलो. मी म्हटलं काय आलं बा काय नाही, आम्हाला वाटलं मागच्या वेळेच्या सारखं काही झालं का म्हणून बा काळजीनं आम्ही आलो.
बरं झालं आले ते, पण मी काय म्हणतो, त्या कॅमेऱ्यावर काहीतरी लावल्यासारखं झालं, दोन तीन कॅमेऱ्यावर जरा कोणतरी काहीतरी लावलं काय? तुम्ही काय ठेवलं नाही ना बाया घ्या ना काही?
काय बा कोणी काय, आम्ही काय आले, आम्ही तर कामातच होतो बा, कामात होतो, काम झालं की आम्ही झोपायला गेलो.
कुठे शिवलाल भाऊ कुठे?
शिवलाल भाऊ पण ते पाठीमाग बघायला गेले तिकडं, काय दिसते का काही?
नाही, मला वाटते काहीतरी गडबड आहे असं वाटू राहिलं. एक काम करा, तुम्ही जाऊन बघा तिकडे, शिवलाल भाऊजी तिकडे जाऊन बघा. मी पण जाते, जगदीशला फोन करा सांगते, त्या दिवसासारखं पोलिसाला फोन करायला लागल, म्हणजे पोलीस आले की आपल्याला टेन्शन नाही.
काय नाही, मला वाटतं मॅडम काहीतरी ते मला वाटतं माजरी गिजरीनं काहीतरी पाळलं असेल. काय पोलिसा गिसाला काही फोन करू नका तुम्ही, काही करण्याचं काही हे नाही.
तुम्हाला समजते का मला समजते म्हटलं? हा, तुम्ही चुपचाप बसा ना, तुम्हाला सांगितलं तेवढं काम करा ना तुम्ही. जा तिकडे पा काही आलं का ते, फोन करावंच लागेल ना, कारण की माहिती आहे का मग आणखी त्या दिवसासारखं वेळेवर येईल ना, आणि ते कॅमेरे बंद झाले ना, त्यासाठी फोन लावणंच आहे.
हम्म, चला पटकन चाला लागेल तिकडं, शिवलाल फोन टच करायला लागेल, आपल्या माणसाला काळा म्हणायला लागेल बाहेर, नाही तर काही खरं नाही. सापडले तर मग झालं बाबा, आपणही गेलो आणि तेही गेले. बरं काय हरकत नाही ना मॅडम, तुम्ही फोन करा तोपर्यंत आम्ही जातो तिकडं. अरे काशीनाथ चल चाल लवकर पटकन चाल.
ते काशीनाथन बबन्या काले एवढं धावत येऊ राहिले इकडं? काय बी एवढं दंपू सोलो की इकडं आले, काय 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 गडबड आहे? आणि ते झुमड्या कुठे आहे?
उमऱ्याला पाठवलं आम्ही गेटमधून तिकडे बाहेर. ओ शिवलाल भाऊ त्याच्या हातातून राजू ते गिलास पडला वाटते, ते काचाचा आवाज झाला, ते मॅडम उठल्या ना, त्याला पोलिसाला फोन लावतो म्हणते, चला लवकर लवकर काहीतरी करा.
काय सांगतं काय केला बा या झुमऱ्यानं घोर. तरी कंदील आबाजी म्हणे याले घरी पाठव म्हणे, कारण हे घोर केल्याशिवाय राहत नाही म्हणे. मी म्हटलं जाऊ दे बा, बसले का इकडे बरोबर, यांना तर सगळा घोरच केला.
हो शिवलाल भाऊ, ते झुमऱ्या गिमऱ्याचा घोरगीर नंतर पाहता ते, पण हे पहिले शिवला शांताराम भाऊले यायले बाहेर काढा ना, नाही तर त्या याच्यात पाठवा, त्या भुयारामध्ये पाठवा येईल नाही तर, आणि ते घ्या झाकण लावून.
हो, आम्हाला आतमध्ये पाठवता का तिकडे? मारता का ते? खायला नाही प्यायला नाही काही तिथं. आम्ही जातो या गेटमधून बाहेर बा.
शिवलाल भाऊ चालवा लवकर लवकर चालवा, तुमचा दिमाग दिमाग चालवा, काहीतरी करा लवकर. ते मॅडम येतील बरं इकडं, काही सांगता येत नाही.
म्हणलं तू बरोबर करतो, मी यायला काढतो बाहेर बरोबर, काय करायचं ते बरोबर करतो, थांब.
आणि ते कंदील आबाजी मुंगशीराम भाऊ, हा ते मामा, त्याचं काय करता?
तेले काय नाही, तेले राहू दे आतमध्येच, ते झाकण घे लावून, तुम्ही दोघं जण झाकण घ्या ते फिटफिट लावून, मी पाहतो याले कसं काय बाहेर काढायचं ते.
राजू शिवलाल भाऊ, ते घबाळ काय आपल्याला भेटत नाही वाटते भाऊ, किती वेळा प्रयत्न केला तरी आपला फेरच चालला ना.
अबे आता हे का बोलत बसण्याचा टाइम आहे का? तुम्ही जाते पहिले हे निपटू दे, निपटल्यावर पाहून आपण करतो त्याचं त्याचं करतो मी बरोबर. चला बा मंडळी, आलं होतं मस्त हाताशी घबाड, पण या झुमऱ्यानं केला ना घोर. पाहू आता काय होते ते, याच्यातून एक करायचा प्रयत्न आहे. तसं आम्ही ते घबाड मिळेपर्यंत चुपचाप बसतच नाही, कशा ना कशा पद्धतीने त्याला आम्हाला घ्यायचंच आहे. पाहू आता कसं घेता येते ते. आणि ते आपला भांदाच्या लग्नाचा विषय राहिला, ते पूर्ण करायचा आहे आपल्याला, ते पूर्ण करून टाकू आपण. भांदाच्या लग्नाची तारीख आपण सुचवायला सांगितली होती, त्यामुळे उमेश भाऊनं पंचवीस तीन तारीख सुचवली होती, पण ती जरा लय जवळ होत होती, त्यामुळे आपण ती काढू शकत नाही. पाहू आता एप्रिल महिन्यामध्ये काढायचं आहे आपलं लग्न. गुणवंत भाऊ गीते, धनराज पंत देशमुख, त्याचबरोबर कृष्णा भाऊ सोळंके यांनी आपल्या व्हिडिओला कमेंट करून प्रोत्साहन दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही मंडळींनी कमेंट करून नाराजी व्यक्त केलेली आहे, पण त्यांना मी एवढीच विनंती करतो की तुम्ही नाराज न होता व्हिडिओचा आनंद घ्या आणि मस्त राहा. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. चला भेटू आता उद्या संध्याकाळी पाच वाजता.